सोहळ्यामध्ये आलेले पाहुणे वधूवरांना आहेर देतात हे तर सगळ्यांना माहिती आहे, पण नांदेडमध्ये एका वरानंच पाहुण्यांना आहेर दिलाय. असं या नवरदेवानं काय नेमकं केलं पाहुयात हे तर अजबचमधून.
हा विवाह सोहळा पाहिलात? वधूवर, दोन्ही बाजूचे परिवार आणि वराडी सुद्धा. नांदेड जिल्ह्यातल्या कंधार इथं हा विवाह सोहळा रंगलाय. मात्र या विवाह सोहळ्यामुळे पेठकर कुटुंबीय चर्चेत आले. बसवेश्वर उर्फ अनु पेठकर या कंधारच्या तरुणाचं लग्न बीडच्या प्रियंका मिटकरीशाची झालं. यात आश्चर्य म्हणजे पाहुण्यांना चक्क वराकडूनच भेट देण्यात आली बरं का. ही भेट साधीसुधी नाही, तर ती आहे तुमचा आमचा जीव वाचवणारी हेल्मेट. या नवरदेवानं आपल्या लग्नात जमलेल्या सगळ्या पाहुण्यांना हेल्मेट भेट म्हणून दिलाय.
काम करताना बरेचसे ॲक्सिडेंटच्या गोष्टी येतात. इकडं लग्नाला जाताना ॲक्सिडेंट झाला, कुठं जाताना ॲक्सिडेंट झाला, मग एक संकल्पना आली की आपण हेल्मेट वाटप करावं म्हणून हेल्मेट वाटप केलं. आणि आमच्यासोबत एक पांचाली टेंट मंडप दुकान आहे आमचं, तिथं पण मुलं 25-30 ॲट ए टाईम काम करतात. त्यांना काम करताना धावपळीत गडबड काही होऊ नये म्हणून सुरक्षा म्हणून हे त्यांच्यासाठी सुद्धा केलं.
नवरदेव अनुप हा विमा कंपनीत काम करतोय. हेल्मेट अभावी रस्त्यावर अनेकांनी प्राण गमावल्याचं त्यानं पाहिलं होतं. त्यामुळे त्यानं हेल्मेट देण्याचा निर्णय घेतला. जीव वाचवणारी भेटवस्तू मिळाल्यामुळे वराडी आणि पाहुण्यांनी पेठकर